हाय गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर मी आली आहे इकडे लाखनीला. माझे नाटकाचे प्रयोग आहेत. तर तुम्हाला तर माहीतच आहे मी नाटकात काम करते आणि डान्ससुद्धा करते. पण इकडे खूप पावसाचं वातावरण आहे आणि सतत नाटकं कॅन्सल व्हायला लागले आहेत. काय करावं काही कळत नाही आहे. पुण्यावरून एवढ्या लांब आलेली आहे मी, पण I hope की इकडचं पाऊस थांबला जाईल. तुमच्या इकडे पण पाऊस आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा मला. इकडे खूप म्हणजे खूप पाऊस आहे आणि भंडारा जिल्ह्यामध्ये तर सगळ्यात जास्त पाऊस आहे. आणि नाटकं बुक झालेले कॅन्सल व्हायला लागलेत. काय करावं काही कळत नाही आहे मला. मी एवढं लांबून आलेली, पण असं रिकामं बसावं लागत आहे. इतकं म्हणजे नाटकासाठी मी इतकी आतुरलेली असते दरवर्षी, पण मी कसं आहे फक्त पंधरा वीस दिवसासाठीच येते, पण येते. माझ्या मुलीला सुट्टी असते म्हणून शाळेला, म्हणून मी इकडे येत असते दरवर्षी. मी आधी चार चार महिने नाटकाचे प्रयोग करायची, पण आता जरा काही कारणास्तव माझ्या मुलीसाठी मला फक्त पंधरा ते वीस दिवस मला नाटकात काम करावे लागतात. पण काही का असेना, लोकं मला ओळखतात, माझ्यावरती प्रेम करतात. त्यामुळे प्रेक्षक मंडळवाले, प्रेक्षक हे सगळे माझ्यावरती खूप प्रेम करतात, ते नाटक बघायला येतात. पण माझेच नाही की पण इतर ग्रुपचे सुद्धा नाटकं कॅन्सल व्हायला लागलेत. काय माहिती कसला कोप झाला आहे. <laughs> मागच्या वर्षी पण असंच आचारसंहितेमुळे नाटकं कॅन्सल झालेत आणि ह्या वर्षी पण असंच पावसामुळे नाटकं कॅन्सल व्हायला लागलेत. असंच जर होत राहील तर आपल्या झाडीपट्टी रंगभूमी म्हणजे नाटकंच होणार नाही, तर मग कसं जीवन जगायचं आणि कसं काय व्हायचं? आपली संस्कृती ही लोपवत चालली आहे आणि मला वाटतं हे सगळं थांबलं पाहिजे. परत पुढच्या महिन्याला इलेक्शन आहे, परत निवडणुका आहे असं ऐकायला मिळालेलं आहे. पण मीच नाही, पण मी तर काय पंधरा वीस दिवस नाटकं करून जाते, पण इतर जे ग्रुप आहेत, जे फक्त नाटकाच्या भरोशावर जे लोकं आहेत, जे कलावंत आहेत, त्यांचं काय? ते बिचारे फक्त नाटकाच्या भरोशावर असतात. चार महिने काम करतात, बाकी वर्ष ते पैसा जमवून ते आपलं घरसंसार चालवतात. पण आणि इतर डेकोरेशनवालेसुद्धा, म्हणजे भरपूर असे लोक आहेत जे फक्त फक्त आणि फक्त नाटकाच्या भरोशावरती आहे. आणि हा पाऊस कधी थांबणार काही कळत नाही आहे. कधी थांबतो आहे, कधी येतो आहे, प्रेक्षक येत नाही. त्याच्यानंतर मग नाटकं कॅन्सल व्हायला लागलेत.
तुमच्याकडे पण पाऊस आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवला आहे आणि सध्या रील पण टाकत नाही आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सपोर्ट करत नाही आहे, त्याच्यामुळे माझं पण मूड ऑफ झालेला आहे, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही टाकत नाही आहे. प्लीज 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 मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा. मी तुम्हाला जर वाटत असेल की मी व्हिडिओ टाकावं तर मी नक्कीच व्हिडिओ टाकणार. मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ताई तुम्ही व्हिडिओ टाकत जा, रील तुमचे टाकत जा, आम्हाला आवडतात. प्लीज मला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you. आणि हो, नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुमच्या पण भागात, तुमच्या पण जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का? इथे भंडारा, गोंदिया आणि काही काही भागात जसं चंद्रपूर झालं तिकडे पण थोडंफार आहे वाटतं पाऊस, पण सगळ्यात जास्त भंडारा जिल्हा आणि नागपूर साईडला खूप म्हणजे खूप पाऊस आहे. तुम्ही पण आपल्या जिल्ह्याचं नाव सांगून मला नक्की कमेंट करा की तुमच्या गावामध्ये पाऊस आहे का. Thank you.